बालभारती इयत्ता तिसरी प्रवास कचऱ्याचा या धड्याचे स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, तुमच्या घरातला कचरा नीट पहा, त्यात काय काय असते याची यादी करा. हा कचरा वेगवेगळा करायचा असेल तर कसा कराल? कोणता कचरा कोणत्या डब्यात जाईल ते ठरवा. ज्या कचऱ्याविषयी ठरवता येणार नाही तो वेगळा ठेवा. उत्तर आहे कागद, शिळे अन्न, खरकटे, केळ्यांच्या साली, फळांच्या साली, भाज्यांची देठे. सुका कचरा व ओला कचरा अशा पद्धतीने कचरा वेगळा करू शकतो. त्यासाठी आपण वेगळ्या कचरा पेटी वापरू शकतो. प्रश्न दुसरा, परिसर स्वच्छ करतो तसे आपणही स्वच्छ राहायला हवे. स्वतःला स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही काय काय करता ते लिहा. उत्तर, दररोज सकाळी दात स्वच्छ करणे. 2, नियमित स्वच्छ आंघोळ करणे. 3, स्वच्छ कपडे घालणे. 4, नखे वाढल्यानंतर कापणे. 5, बाहेरून आल्यानंतर हात पाय स्वच्छ धुणे. प्रश्न तिसरा, खालील प्रसंग वाचा. यातील मुलांकडे स्वच्छतेसाठी लागणाऱ्या काही आवश्यक गोष्टी नाहीत, पण स्वच्छता तर व्हायला हवी, ते काय करू शकतील ते सुचवा. अ, सुनीता मावशीकडे राहायला आली होती. सकाळी दात घासायला जाताना तिला आठवले की तिचा ब्रश ती घरीच विसरून आली आहे. ती आता दात कसे स्वच्छ करेल? उत्तर, सुनीता लिंबाच्या काडीने अथवा बोटावर पेस्ट घेऊन दात घासू शकते. आ, जमील आंघोळ करत होता. 2 तांबे पाणी ओतले आणि त्याच्या लक्षात आले की साबण संपलेला आहे. आता जमीलला स्वच्छ होण्यासाठी काय करता येईल? उत्तर, जमील कडुलिंबाच्या पाल्याने किंवा लिंबाच्या सालीने अंग घासू शकतो. ई, रोहित सकाळी उठला, स्वच्छास जाऊन आला, हात धुवायला साबणच नव्हता. आता तो हात कसे स्वच्छ करेल? उत्तर, हात जमिनीवर घासून किंवा राखेचा वापर करून रोहित हात स्वच्छ करू शकतो. ई, नखांमध्ये घाण साचून राहते म्हणून सरांनी नखे कापून यायला सांगितले होते, पण अंबूच्या घरात नेल कटर नव्हते. तिला नखे कापण्यासाठी काय करावे लागेल?
उत्तर, आंबू शाळेजवळील मैत्रिणीच्या घरी जाऊन तिच्या नीलकटरने नखे कापून घ्यावी. वाचा. शाळेतील घरातील कचरा वाहून नेण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत व्यवस्था करत असतात. त्यासाठी काही ठिकाणी घंटा गाड्यांची व्यवस्था असते. त्यामध्ये सुका कचरा, ओला कचरा असे भाग असतात. त्यासाठी आपण शाळेत आणि घरी ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा साठवला पाहिजे. वाचा व वर्गीकरण करा. तर या ठिकाणी केळ्यांच्या साली, कागद, शिळे अन्न, खरकटे, फुटका कप, सडलेली फळे, तुटके पेन, कॅरी बॅग, खराब वहीचा पुट्टा, पालेभाज्यांची देठे, फळांच्या साली, तुटकी खेळणी. तर या वस्तूंचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे सुका कचरा आणि ओल्या कचऱ्यामध्ये. उत्तर, सुका कचरा, ओला कचरा वर्गीकरण करत आहोत. सुका कचरा यात कागद, वहीचा पुट्टा, फुटका कप, तुटकी खेळणी, तुटके पेन, कॅरी बॅग. आता ओला कचरा यात केळ्यांच्या साली, पालेभाज्यांची देठे, शिळे अन्न, खरकटे, फळांच्या साली, सडलेले फळे. अशा पद्धतीने ओला कचरा आणि सुका कचरा याचं वर्गीकरण आपण केलेलं आहे. तर हा संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा.